राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बन योजना सुरू केली मात्र सदर योजनेतून इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना वगळण्यात आले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बन योजनेच्या अटींमुळे विधवा त... आणि निराधार महिलांना लाभ मिळणार नसल्याने विधवा निराधार महिलांमध्ये नाराजी पसरले आहे मुख्यमंत्री माझे लाडकी बन योजनेत विधवा व निराधार महिलांचा समावेश करावा किंवा सर्व निराधार पेन्शनची रक्कम पाच हजार रुपये करण्यात यावी अशी मागणी कोपरगावतील सावित्रीबाई फुले ज्ञानदीप प्रतिष्ठानच्या वतीने एका निवेदनाद्वारे शासनाकडे करण्यात आले आहे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे मुख्यमंत्री योजनेपासून अपंग परितक्त्या विधवा बाळ संजय गांधी निराधार अनुदान योजना आदी शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या असंख्य महिला या वंचित राहणार आहेत या महिलांनाही शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत प्राधान्याने समाविष्ट करून घ्यावे किंवा पेन्शनची रक्कम पाच हजार रुपये करण्यात यावी अशी मागणी सदर निवेदनातून करण्यात आली आहे संगीता मालकर अध्यक्षा सावित्रीबाई ज्ञानदीप प्रतिष्ठान कोपरगाव आज या ठिकाणी मी संपूर्ण एकल महिलांना सोबत आणलेलं आहे आम्हाला या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन द्यायचं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये आमच्या ह्या सर्व एकल महिला म्हणजेच ज्या विधवा आहे परितक्त आहे त्यांना या ठिकाणी समाविष्ट करून घेतलेलं नाही आहे शासनाच्या संजय गांधी गांधी निराधार योजनेचा दीड हजार रुपयांचा लाभ ह्या महिलांना होतो पण खऱ्या अर्थाने जर समाजात पाहिलं तर खऱ्या अर्थाने हा घटक खूप गरजू आहे वंचित आहे या दीड हजार रुपयामध्ये काहीच होत नाही इतर महिलांप्रमाणे जर या महिलांना देखील लाडकी बहीण जर समाविष्ट करून घेतलं तर निश्चितच त्यांच्या संसाराला या ठिकाणी हातभार लागणार आहेत आज आपण पाहिलं आकडेवारी जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख ज्या महिला आहेत त्यांना संजय गांधी निराधार आहेत त्याचप्रमाणे इंदिरा गांधी राष्ट्रीय पेन्शन योजनेचा लाभ अकरा लाख महिलांना या ठिकाणी मिळालेला आहे म्हणजे एकूण जवळपास सत्तावीस लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय पण तो फक्त दीड हजार आहे आणि हा दीड हजार रुपये म्हणजे अतिशय धक्कादायक बातमी आहे धक्कादायक गोष्ट आहे साधारण आपण पाहिलं की दीड हजारामध्ये काय होतं तर ह्या महिला सगळ्या अगदी कोणी धुणं भांडी करणाऱ्या असेल कोण कोणाच्याकडे बाळ सांभाळण्याचं काम करणारं असेल असे छोटे छोटी मोठी कामं करणाऱ्या ह्या महिला आहेत आणि त्यांच्या पदरी दोन दोन तीन तीन मुलं आहेत तर हा सगळा संसाराचा गाडा काही दीड हजार रुपयामध्ये होत नाही तर त्यासाठी ह्या लाडकी बहीण योजना जी आहे तर याच्यामध्ये ह्या सर्व विधवा महिलांना या ठिकाणी समाविष्ट करून घ्यावं याच्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ह्या सत्तावीस लाख महिला आहे या योजनेमधून या महिला वगळल्या नाही पाहिजे ह्या प्रत्येक महिलेला याचा लाभ दिला तर तीन हजार आ, हे झाले त्यानंतर बालसंगोपनचे काही पैसे महिलांना येतात पर आ, जो आ, पर मुलगा जो आहे तर पाल्याला त्या ठिकाणी अडीच हजार रुपये येतात असं करून निश्चितच पाच सात हजार रुपये तर तिची कुटुंबाची आर्थिक स्थिती आहे ती निश्चितच थी या ठिकाणी सुधारण्यासाठी मदत होईल मी पुन्हा या ठिकाणी विनंती करते की आमच्या ह्या सर्व एकल महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावेळी सावित्रीबाई फुले ज्ञानदीप प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संगीता मालकर यांच्यासह विधवा व एकल महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या यस ट्वेंटी फोर मराठी साठी अनिल दीक्षित कोपरगाव